नमस्कार, कसे आहात? आज एक मोदकाचा खूप मस्त, सोपा आणि वेगळा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर तळणीचे मोदक आहेत, अतिशय करायला सोपे आहेत. एकदा केले की तुम्ही पाच सहा दिवस ठेवू शकता. सारण आहे ना ते तुम्हाला परतण्याची वगैरे काही गरज नाही, पण इतकं सुंदर लागतं त्याचं सारण. खूप सोपी रेसिपी आहे. आणि येस, तुमचं सगळ्यांचं आपला Saritas kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. हा आपला नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत मस्त असे तळणीचे मोदक, ज्याचं सारण खूप वेगळं आहे. ओला नारळाचं सारण केलं जातं, साखर वापरून केलं जातं. आपण गुळाचे सारण बरेच बघितले. पटकन सुरुवात करू आणि मोदक जास्त दिवस खुसखुशीत राहावे म्हणून काय काय करायचं यासोबतच्या टिप्स सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण मोदकाचं आवरण असतं ना त्याची कणिक तिंबून घेऊ. गव्हाच्या पिठाचेच करणार आहे, मैद्याचे नाही. तर त्यासाठी आपल्याला लागेल एक कप गव्हाचं पीठ, थोडंसं म्हणजे चमचाभर तूप लागेल, एक चमचा रवा आणि मीठ, बस इतकं साहित्य आहे. तर पीठ घेऊया गव्हाचं एक कप किंवा थोडं जास्त असेल, दोन चमचे रवा, बारीक रवा घ्यायचा, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तूप. आता याला मिक्स करून घेऊ. आता हे तूप या पिठाला चांगलं चोळून लावायचं, म्हणजे मग मोदक सगळीकडनं एकसारखे तळले जातात, एकसारख्या रंगावर तळले जातात आणि खुसखुशीत होतात. हे तूप लावून घेतलं, थोडं थोडं पाणी मळायचं, याला घट्ट मळायचं आहे. तुम्ही जर याला पातळ ठेवलं तर मोदक चिवट होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालू आणि घट्ट मळू. तर याला आपण असं घट्ट मळून घेतलंय या पद्धतीने. लक्षात घ्या, आपल्याला याला घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित त्याला पाकळ्या पण करता येतात, मोदकाचा आकारही छान दिसतो आणि मोदक छान खुसखुशीत राहतात. हे मळून झालंय, बरंच घट्ट ठेवलंय, याच्यावर झाकून याला पंधरा मिनिटं भिजून देऊ. तर कणिक भिजायला टाकून पंधरा मिनिट झालेली आहेत. आता आपल्याला करायचं आहे याचं सारण. तर त्यासाठी आपल्याला लागेल साखर. साखरेचे करणार आहे कारण ती कॅरमलाइज होते ना तेव्हा खूप छान लागते. तर आपल्याला घ्यायची एक वाटी साखर, अख्खी साखरच घ्यायची. तर साखर अख्खी घेण्याचं कारण म्हणजे ज्यावेळी आपण हे मोदक तळतो त्यावेळी ती साखरसुद्धा अशी तिला उष्णता मिळाली की कॅरमलाइज होते आणि मस्त कुरकुरीत लागते. तुम्हाला ना एकदा करून बघितलं की मग समजेल. एक वाटी साखर घेतली, आता त्याच्या दुपटीने ओला नारळाचा चव घ्यायचा. नारळ वाटीमध्ये कपमध्ये भरताना हलकासा दाबून भरायचा, एकदम गच्च दाबायचा नाही किंवा भुसभुशीत भरायचा नाही. ही एक वाटी आणि ही दुसरी. आता याला चांगलं मिक्स करूया. साखर खोबरं मिसळलं. इथं मी ओलं खोबरं वापरलंय, सुकं खोबरं सुद्धा चालतं, फक्त सुक्या खोबऱ्याला साखरेचं प्रमाण मग अजून थोडंसं कमी घ्या. समजा तुम्ही दोन वाटी खोबरं घेतलंय तर त्याला अर्धी ते पाऊण वाटी साखर घ्यायची. ठीक आहे. आता हे सारण तयार झालंय, लगेच मोदक करून घेऊ. दुसरीकडे आपली कणिक पण चांगली भिजलेली आहे, एकदा मळून घेऊया.
आता याचे छोटे छोटे गोळे करू. तुम्हाला जितके लहान मोठे मोदक करायचे त्याप्रमाणे गोळे करायचे. शक्यतो तळणीचे मोदक छोटेच करायचे. आपण अकरा मोदक करूया. फक्त लक्षात घ्या, हे सारण खूप आधी करून ठेवायचं नाही. जेव्हा आपली कणिक भिजली जाते तेव्हा सारण करायचं, कारण जर खूप आधी सारण करून ठेवलं तर साखर विरघळणार, साखरेचं पाणी सुटणार आणि मग तो क्रंचीनेस असतो ना, कुरकुरीतपणा मोदकाच्या सारणामध्ये, तो येणार नाही. अगदीच तुमच्याकडून आधीच चुकून झालं आणि वेळच नाही मिळाला तुम्हाला करायला, तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या हे, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर साखरेला लगेच पाणी सुटत नाही, कारण उष्णताच मिळत नाही ना म्हणून. आता मी याचे अकरा मोदक करणार आहे. गोळे करून घेतले की मोदक भरूया. आता याला आपल्याला तेल किंवा पीठ लावण्याची गरज नाही. अगदीच वाटलं तर तुम्ही पीठही लावू शकता, पण खूप लावू नका. आणि आपल्याला पारी लाटताना चांगली पातळ लाटायची आहे, खूप जाड ठेवू नका. हे बघा, बरंच असं पातळ लाटलेलं आहे मी. आता पहिल्यांदा आपण याच्या पाकळ्या करूया. आणि याला ना काही हाताला तेल तूप लावण्याची वगैरे गरज नाही आहे. तुम्ही जर पीठ लावून लाटलं तरी चालेल, पण अति प्रमाणात पीठ लावू नका, नाहीतर मग काय होतं, सगळं ते पीठ तेलामध्ये उतरून तेल खराब होतं. आणि हे बघा, आपण अशी पारी करून घेतली आहे. यामध्ये भरूया सारण आणि याला बंद करून घ्यायचं. व्यवस्थित याची शेंडी बंद करायची आहे, म्हणजे मोदक तळताना फुटत नाही. छान झाला ना मोदक? सगळे मोदक असेच करूया. फक्त काय आहे ना, याचं जे आपण पाकळ्या मिटतो ना ते व्यवस्थित मिटून घ्या बरं का, कारण कधी कधी काय होतं, आपण जर ते व्यव-, त्याला व्यवस्थित बंद नाही केलं तर ते तेलामध्ये सोडल्यानंतर उमलतात आणि सारण बाहेर येतं. आणि इथं आपले सगळे मोदक म्हणजे अकरा मोदक करून झालेले आहेत. सारणही उरलं आहे, कणिकही उरली आहे. एकवीस मोदकाचं प्रमाण घेतलं होतं, त्यातले अकरा आपण करून घेतलेले आहेत. तळून घेऊया. आता तळणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे. तेल जर कमी गरम असेल तर मोदक खूप तेल ओढून घेतील, मऊ मऊ होतील, खुसखुशीत होणार नाहीत आणि नीट तळले जाणार नाहीत. तेल कडकडीत तापलेलं असेल तर एकतर पटकन ते करपू शकतात किंवा मग त्याच्यावर एकदम असे पटकन बबल्स येऊ शकतात आणि ते बबल्समध्ये असं तेल ओढलं जातं आणि मोदकची वरची जी पारी आहे ना ती अजिबात चांगली होणार नाही. त्यामुळे तेल मध्यम गरम पाहिजे. ते कसं ओळखायचं, तर तेलामध्ये छोटी गोळी टाकली, बबल्स येऊन एखाद सेकंदभराने वर येते, करपत नाही, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. मोदक तेलामध्ये सोडूया. आता माझ्याकडे ही गोल कढई आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही, अ, असे पसरट कढई थोडीशी वापरली तरी चालणार आहे. तर एका वेळी मावतील एवढे मोदक सोडायचे.
थोडासा आकार धरला की मग त्यांना गोल गोल फिरवत मंद आचेवर असं खरपूस तळून घ्यायचं. मोदक तुम्ही असं जितकं मंद आचेवर छान असं खुटखुटीत होईपर्यंत तळता तितका तो जास्त दिवस टिकायला मदत होते. हे बघा, मोदकांनी आता छान आकार धरलेला आहे, मऊपणा वरचा निघून गेला. गोल गोल फिरवत मोदक मंद आचेवर तळूया. एक चार ते पाच मिनिटांनी बघा मोदक असे छान बिस्किटासारख्या रंगावर तळून झालेले आहेत, काढूया. आणि उरलेले मोदक असेच तळून घेऊ. पुढची बॅच तळताना सुद्धा आपल्याला तेलाचं तापमान लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा आपण आता अख्खी साखर आहे ह्याच्यात बरोबर, जेव्हा आपण असं तेलात तळत असतो ती आतमध्ये ती साखरसुद्धा तिला उष्णता मिळून अशी कॅरमलाइज होते आणि खूप मस्त कुरकुरीत लागते. आणि आपले मोदक तळून झालेत. यातला हा मोदक किती सुंदर दिसतोय बघा, छान एकदम मस्त आकारामध्ये आलेला आहे. तर सगळे मोदक तळून झालेले आहेत. हे गार झाल्यावर मग छान खुसखुशीत होतात. आणि हे मोदक तयार झालेले आहेत. हा एक असा मोदक तोंडात घालायचा, कुर्रुम कुर्रुम कुरकुरीत साखर आणि तो तळलेला हलकासा असा ओलसर नारळ. सुका नारळ असेल तरी छान लागतात, ओला नारळ असेल तरी छान लागतात. यामध्ये तुम्हाला अजून थोडंसं काजू वगैरे कापून घालायचे असेल तरी चालतील, पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने असे मोदक केले जातात. खरं सांगायचं तर पूर्वी फार तामझाम नव्हता बरं का, जे उपलब्ध असायचं ना तेच वापरून मोदकाचे वेगवेगळे प्रकार, लाडूचे वेगवेगळे प्रकार केले जायचे. पण आत्ता आत्ता आपण इतक्या गोष्टी सगळ्या उपलब्ध होतात, कारण पूर्वी ड्रायफ्रूट्स वगैरे अगदी सहज उपलब्ध नाही व्हायचं, तर जे घरामध्ये असायचं ते वापरूनच प्रसादाचे पदार्थ केले जायचे. त्यातलाच एक प्रकार तुमच्यासोबत शेअर केला आहे. दहा दिवस बाप्पा येणार आहेत, त्यातल्या एखाद्या दिवशी ही रेसिपी नक्की करून बघा आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.